उद्धव ठाकरे होणे चांगल्या माणसाचे काम नाही. उद्धव ठाकरे ज्यांना कळले नाही अशीच अतिशहाणी माणसे सध्या वळवळत आहेत. स्वर्गीय बाळासाहेबांनी आपले विचार बरोबर पुढच्या पिढीकडे वर्ग केले आहेत. चांगली माणसे आपल्याच दुनियेत आपण व आपल्यामध्ये गुरफटलेली दिसतात. आपण व आपला बबड्या, यापेक्षा त्यांना बाहेरचे दुसरे काही उमजत नाही, समजत नाही. त्यांना जगाचे देणे घेणे नसते. बाळासाहेब किंवा उद्धवजी अशा मोहांना कधीच बळी पडले नाही. शिवसेनेवर इंदिराजींनी बंदी आणली होती. ठाकरेंनी दिल्लीत जाऊन आम्ही मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढत असल्याचे ठणकावत बंदी उठवण्यास भाग पाडली. तेव्हा अशी कामे होण्यासाठी अति चांगली माणसेच हवी असतात. काही मूर्ख मंडळी शहाणपणाचे ढोल पिटत महामूर्खांच्या नंदनवनात भर भटकत असतात. त्यांनी खासदार दुबेंच्या म्हणण्यात सामील आहोत किंवा नाही ते प्रथम सांगावे. उत्तर भारतीय किंवा परप्रांतीयांच्या पैशावर महाराष्ट्रातील लोक जगतात. उद्धवजी ठाकरे त्यांच्या आकलनापलीकडचे आहेत. स्वर्गीय बाळासाहेब हयात असताना भुजबळ, राणे, राज ठाकरे फुटले ते महाराष्ट्रातच फुटले होते. पण आता मात्र शिवसेना फुटली ती सुरत, गुवाहाटी, गोव्यामध्ये. त्यांच्या पाठीमागे महासत्ता उभी असताना सुद्धा हे सर्व सुप्रीम कोर्टाच्या रेकॉर्डवर आहे. महाशक्ती साथीला असतानाही महाराष्ट्रात फुटण्याची हिंमत करता आली नाही. याला उद्धवजी ठाकरे यांचा डर कारणीभूत असल्याचे समोर आले आहे. म्हणजेच डर अच्छा लगता है. आता जस जसा निकालाचा हंगाम चालू होईल तस तसा गद्दारांना घाम फुटेल. त्याला कारणही तसेच आहे. कोर्ट एक एक कपडा उतरवायला सुरुवात करणार. प्रथम कोट काढून खुंटीला टांगणार, मग शर्ट, बनियान, बाहेरची चड्डी, आतली चड्डी. गोव्यात जसे टेबलवर उघडे नागडे नाचले तसेच कोर्ट ऑन the record तपासणार. कर्माची फळं भोगावीच लागतात. उद्धवजी ठाकरे यांनी प्रकरण धसास नेण्याचे ठरवले तेव्हाच चड्डी बनियान गँग उघडी नागडी पडणार असे वाटले होते. आदित्य ठाकरे यांनी उगीच नामकरण केले नाही. महामूर्खांनी हा इतिहास समजून घ्यायला हवा. खासदार दुबेच्या बोलघेवडेपणास तुम्ही लगाम घालू शकत नाही. तुम्हाला महामूर्ख म्हणावे की शतमूर्ख म्हणावे? ठाकरे तुमच्या अकलेबाहेरचे आहेत. मित्र, मुख्यमंत्री यांनी विधानसभेतच आमदारांना माज आलाय असे लोकांना वाटते असे शब्द ठणकावत ठणकावून सांगितले होते. मित्र, मुख्यमंत्र्यांनी प्रथम हे ध्यानात घ्यायला हवे की ते स्वतः प्रथम आमदार आहेत. आमदार नंतर ते मुख्यमंत्री होत होतात किंवा झाले आहेत. म्हणजेच मुख्यमंत्र्यांनीही माजलेल्या आमदारांच्या यादीत स्वतः असल्याचे ठणकावून सांगितले आहे, दणकावून, अगदी अगदी डंके की चोट पर सांगितलेले आहे. मित्र, गुण गुणरत्न सदावर्ते यांच्या शब्दात ह्याला काय म्हणावे आता तेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनल ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.